नमस्कार, आज आपण एक नवा विषय बघू. लोकं काय म्हणतील? आपण काही नवीन करू लागलो की पहिला प्रश्न येतो, लोकं काय म्हणतील? आणि ह्याच विचारात आपले अनेक निर्णय अडकून राहतात. पण खरं सांगायचं तर लोकं नेहमी काहीतरी म्हणतच असतात, काहीतरी म्हणतात. तू चांगलं केलंस तरी बोलतील, वाईट झालं तरी बोलतील. मग त्यांच्या बोलण्यावर थांबायचं का? निर्णय घेताना विचार कर, माझं मन काय म्हणतं? कारण शेवटी परिणाम तुला भोगायचा आहे, लोकांना नाही. लोकांचं काम बोलणं आहे आणि तुझं काम पुढे जाणं. स्वतःवर विश्वास ठेव, कारण ज्यांना इतिहास घडवायचा असतो ते परवानगी नाही विचारत, ते पाऊल टाकतात. लोकं काय म्हणतील या विचारातून.